देऊळगाव माळी येथे बंद घराचे कुलूप फोडून अज्ञात चोरट्यांनी केली चोरी. एकाच रात्री चार ठिकाणी घरफोडी तर एक मोटरसायकल लंपास. mehkar police स्टेशन अंतर्गत येत असलेल्या देऊळगाव माळी येथे दिनांक 21 जूनच्या रात्री तब्बल चार ठिकाणी बंद असलेल्या घराचे कुलूप फोडून अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला. यामध्ये रामेश्वर राजगुरू हे सासरवाडीला गेले होते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरामधील रोख नगदी रक्कम व सोन्या चांदीचे दागदागिने मिळून 4 ते 4.5 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. तर पांडुरंग केंद्रे यांच्या घराचे सुद्धा कुलूप फोडून चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना तिथे काहीही मिळून आले नाही. त्यानंतर काशीनाथ मगर टेलर यांच्या बंद घराचे कुलूप फोडून चोरी केली, परंतु या घरामध्ये सुद्धा त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. त्यानंतर विजय नारायण सुरुशे साताऱ्याला गेल्याचा फायदा घेत त्यांचेसुद्धा चोरट्यांनी घर फोडून नेमके काय चोरून नेले हे कळू शकले नाही, कारण त्यांच्याशी संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही आणि नेमके घरात काय होते हे त्यांनाच माहीत नाही. त्याचबरोबर गणेश भागवत मगर यांची MH 28 X 5653 क्रमांकाची मोटरसायकल चोरट्यांनी चोरून नेली. तसेच बबन गाडेकर व गिरे यांची मोटरसायकल चोरण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु गाडीचे हँडल लॉक न तुटल्यामुळे गाड्यांना नुकसान पोहोचून गाड्या तिथे सोडून दिल्या. या संपूर्ण प्रकरणाचा mehkar police स्टेशनचे ठाणे राजेश शिंगटे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार कोरडेसाहेब, रामेश्वर रिंडे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला. पुढील तपास mehkar police करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी रामेश्वर राजगुरू बोलतो. मी माझ्या सासरवाडीला गेलो असताना पाहुण्याले तब्येत बरोबर नव्हती, तर माझं घर देऊळगाव माळीला रात्रीला फुटलं. रोख रक्कम साधारणतः 30,000 रुपये बचत गटाची व माझ्या धंद्याची असं 30-40 हजार रुपये ते असं करून 60-70 हजाराचा ऐवज तो. आणि मग दागिने बी गेले त्यामध्ये. बांगड्या होत्या चार, एक पत्ता पोत होती, चंद्रहार होता आणि अंगठी, इतक्या प्रकारची रक्कम गेली. आणि गल्ला फोडून माझ्या मुलीचे दादाचे कंजाराचा तो बी नेला. तो साधारणतः 8-9 किलोचा गल्ला असेल.
एकंदरीत तुमचं किती लाखाचं?
एकंदरीत साधारणतः 4 लाखापर्यंत पूर्ण ऐवज गेला.
police येऊन गेले का?
police येऊन गेले.
त्यांनी पंचनामा?
त्यांनी पंचनामा केला आणि त्यांनी आता रिपोर्ट देण्याकरता बोलावलं.